पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना
ओके, आणि एकमेकावर आदळा जोरात जोरात जोरात, आवाज यायला पाहिजे. चला, दोन बोट घ्या, दोन बोट आपल्या जोरात, तीन बोट घ्या, चार बोट घ्या आणि पाच बोट घ्या. शेवटपर्यंत अशाच टाळ्या वाजल्या पाहिजे. आता घ्या घ्या. आता काय पण म्हणजे एक तोळा मागा, मी आहे तुमच्या पाठीमागे. तुमचं आमचं नातं काय? बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, गणपती बाप्पा मोरया. चला आता जरा अंतर सोडा ताई, ताई अंतर सोडा, जरा अंतर सोडा. वायर अडकल, लक्ष द्या. आवाज आवाज. आता वर्षावर खाली पडले परत डोक्यावर ठेवा, चालतंय. Fast fast. हात लावायचं नाही, हात लावायचं नाही, नाही नाही, परत घ्या वर. हात लावायचं नाही. माझं लक्ष आहे चांगलं. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. हा सांगितलं होतं. माहिती सांगितलं. बर, चला. मळ्यात हुशार झालाय की. तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. थांब थांब थांब. दोरा खाली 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 गेला पाहिजे दोरा. खाली खाली दोरा, दोरा खाली. जर जोरदार जाऊया. चला फास्ट. खाली टाकला चालतंय. Fast fast. Paithani winner आहे, यात लक्षात घ्या. पैठणी नाही नाही, परत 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 तुम्ही परत आहे. ते ग्राउंड गोळा करा, खाली सगळे पाय तुडू नका.
चला चला फास्ट, हात लावायचा नाही. ते पडलेला ग्लास जरा गोळा करा. कोण आहे? ओ दादा, पडलेला ग्लास जरा गोळा करा.